सावंतवाडी शहरावर आता गृह विभागामार्फत ड्रोन कॅमेराद्वारे नजर ठेवली जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता प्रमुख शहरात असे ड्रोन कॅमेरे पोलीस ठाण्यासाठी देण्यात येणार आहेत. सावंतवाडी पोलीस ठाण्यात हा ड्रोन कॅमेरा उपलब्ध झाला आहे. बुधवारी दुपारी बाजारपेठेत याचे प्रात्यक्षिक घेण्यात आले.
गृह विभाग आता आधुनिक यंत्रणेचा वापर करून कायदा व सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न करत आहे. या आधुनिक यंत्रणेमुळे गर्दी, दंगल, मोर्चे, गणपती, नवदुर्गा विसर्जन मिरवणुकांवर आता ड्रोन कॅमेऱ्याद्वारे पोलिसांचे नियंत्रण राहणार आहे. ड्रोन कॅमेऱ्याद्वारे 500 मीटर उंच व 4 किलोमीटर परिसरापर्यंत चित्रीकरण होते. पोलीस अधीक्षक दीक्षित कुमार गेडाम यांच्या मार्गदर्शनाखाली गर्दीच्या वेळी होणाऱ्या गुन्ह्यांसंबंधित घटनांवर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी ड्रोन कॅमेऱ्याचा वापर करण्यात येणार आहे. बुधवारी सावंतवाडीत प्रशिक्षित पोलीस ज्ञानेश्वर कांदळगावकर यांनी पोलीस अधिकाऱ्यांना प्रात्यक्षिक दाखविले. पोलीस निरीक्षक सुनील धनावडे यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर गवारी, कर्मचारी राजलक्ष्मी राणे, वाहतूक पोलीस दाभोलकर, भोई आदी उपस्थित होते.
आमचे माननीय SP साहेब श्री गेडाम सर यांनी आधुनिकीकरण करायचं ठरवलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व गोष्टींचं. त्याच्यापैकी हा एक ड्रोन कॅमेरा आहे की बंदोबस्त गर्दीची ठिकाणं इतर वेळी पोलीस हजर असतात, पण हा ड्रोन कॅमेरा आमचा ड्रोन कॅमेरामार्फत आम्ही सर्व गर्दीवर नियंत्रण ठेवू शकतो. कुठे कोण आहे याचं रेकॉर्डिंग होऊ शकतं. जर एखादी घटना घडली तर ती कुणी केली किंवा काय केलं हे शोधणं आम्हाला ड्रोन कॅमेऱ्यामुळं शक्य होणार आहे आणि बंदोबस्तचा जो ताण आहे तो कमी होणार आहे आणि सुरळीत आणि सुरक्षित बंदोबस्त पार पडतील ड्रोन कॅमेऱ्यामुळं.